अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamismarth. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर ज्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, जेव्हा आपल्यावर वाईट संकट येतो, जेव्हा आपला वाईट काळ चालू असतो, जेव्हा काहीतरी अघटित घटना आपल्या आयुष्यासोबत घडू लागतात, तेव्हा काही साधे सोपे उपाय करायचे असतात, जेणेकरून जो काही तो वाईट काळ आहे तो वाईट काळ पटकन संपून जाईल. तर त्यासाठी काही सोपे सोपे उपाय आपल्याला करायचे असतात. आपल्या आयुष्यामध्ये बघा, दुःखामागून सुख आणि सुखामागून दुःख हे येतच असतात. हे चक्र आपल्या आयुष्यामध्ये चालूच असते आणि या जगामध्ये तुम्हाला एकही माणूस असा सापडणार नाही की तो पूर्णपणे सुखी आहे. त्याच्यासुद्धा आयुष्यामध्ये एकदा का होईना दुःख येऊन गेलेले असेलच. किती जरी श्रीमंत माणूस असला, गरीब माणूस असला तरी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख हे एकामागून एक येतच राहतात. जर आपल्याला सुखच मिळाले असते तर आपल्याला दुःखाची किंमत कळाली नसती आणि जर आपल्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी दुःखच राहिले तर आपल्याला सुखाची व्याख्या काय असते हे सुद्धा समजले नसते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे चक्र चालूच असणार आहे. तर बघा, ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये एखादा वाईट काळ सुरू होतो, काहीतरी आपल्यासोबत अघटित घडत असतं ज्याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही, अशा वाईट गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये अचानक घडत असतात. त्यावेळेस आपल्याला काही साधे सोपे उपाय करायचे असतात. ते उपाय केल्याने जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये जो काही वाईट काळ सुरू आहे तो वाईट काळ संपून जाईल. याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर एखाद्याच्या आयुष्यामध्ये अनपेक्षितपणे वाईट काळ येतो, जेव्हा एखाद्याच्या आयुष्यामध्ये किंवा त्याच्या कुटुंबामध्ये असा हा अनपेक्षित वाईट काळ येतो, त्यावेळेस ती व्यक्ती किंवा त्याचं कुटुंब हे पूर्णपणे दुःखामध्ये बुडालेलं असतं, पूर्णपणे खचून गेलेलं असतं आणि त्यांना काय करावं हे सुचत नाही. त्यांची मनस्थितीसुद्धा फार बिकट झालेली असते. त्यांना कोणतेही काम करतील तर त्या प्रत्येक कामामध्ये त्यांना अपयश येत असेल, त्यामध्ये त्यांना आर्थिक नुकसानसुद्धा असेल, आरोग्याच्या बाबतीतसुद्धा काही तक्रारी असतील. माणसाच्या आयुष्यामध्ये जर वाईट काळ सुरू झाला तर माणूस त्याच त्याच गोष्टींबद्दल सारखा सारखा विचार करू लागतो आणि त्याचा परिणाम हा त्याच्या आरोग्यावरती होत असतो. त्यामुळे ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये असे काही वाईट काळ येतात त्यावेळेस तुम्हाला घाबरून न जाता आपले जे काही गुरु असतात, आपले जे काही देव असतात, जे काही आपले स्वामी असतात त्यांच्यावरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. आपलं कसं असतं तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये सुख येतो ना त्यावेळेस आपण देवाला विसरून जातो, आपल्या गुरूंना विसरून जातो आणि मग ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये दुःख येतं त्यावेळेस आपल्याला देवाची आठवण होते आणि आपण देवाला दोष देत असतो की मी एवढं सगळं करत असताना माझ्या आयुष्यामध्ये इतके दुःख का वाढवून ठेवलं आहे, माझ्याच बाबतीत असं का घडतं, अशा प्रकारचे दोष आपण देवाला देत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काळजी अशी घ्यायची आहे की ज्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये एखादा वाईट काळ येतो त्यावेळेस तुम्हाला घाबरून जायचं नाही आहे. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये वाईट काळ सुरू होतो त्यावेळेस आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे.
कितीही वाईट काळ येऊ देत, तुम्हाला खचून जायचं नाही आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येकानेही एकमेकांची साथ दिली पाहिजे, एकमेकांची साथ सोडली नाही पाहिजे. त्याचबरोबर तुमचे जे काही गुरु आहेत, जे तुमचे इष्टदेव आहेत, त्यांच्यावरचा तुमचा विश्वास तुम्हाला कधीही ढळू द्यायचा नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच काही सोपेउपाय सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये जर वाईट काळ आला तर तुम्ही खचून न जाता तुम्हाला धीर मिळेल. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि सोपा उपाय म्हणजे भीमसेनी कापूर. तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि तो रोज सकाळ संध्याकाळ तुमच्या घरामध्ये कापराच्या 3 ते 4 वड्या जाळायच्या आहेत. हे बघा, भीमसेनी कापराचे आयुर्वेदिकसुद्धा खूप फायदे आहेत. भीमसेनी कापूर जाळल्याने आपल्या घरामध्ये जे काही जीवजंतू कीटक असतात ते मरून जातात आणि आपले आरोग्य उत्तम राहण्यास याचा फायदा होतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ कापराचा धूर करायचा आहे आणि तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला तो फिरवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तुम्हाला अगरबत्तीचा धूप, दीप, कापराचा धूर हे केल्यामुळे आपल्या घराला जो काही वास्तुदोष लागलेला आहे आपल्या घरामधील तो वास्तुदोष निघून जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर काही नकारात्मकता असेल तर तीसुद्धा निघून जाण्यास मदत होते. अशा प्रकारे तुम्हाला जर आपल्या घरामधून नकारात्मकता गेली तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जो काही वाईट काळ सुरू आहे तो वाईट काळ संपून जाईल. त्यासाठी तुम्हाला सकाळ संध्याकाळ तुमच्या घरामध्ये भीमसेनी कापुराच्या धूर करायचा आहे. असे केल्याने तुमच्या घरातील जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यास मदत होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचे वातावरण तयार होते. त्यामुळे तुम्हाला हे न चुकता करायचे आहे. त्यातल्या त्यात हे उपाय तुम्ही अमावस्या, पौर्णिमा या तिथीनंतर सुद्धा हे तुम्हाला न चुकता करायचे आहेत. त्यानंतरची जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे जे काही मुके जनावर असतात त्यांना तुम्ही खायला द्यायचं आहे, प्यायला द्यायचं आहे. उदाहरणार्थ तुमच्या गॅलरीमध्ये किंवा गच्चीवरती वगैरे पक्षी येत असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी खायला ठेवायचं आहे आणि पाणीसुद्धा पिण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी ठेवायचं आहे. रोज सकाळी तुम्ही आंघोळ वगैरे झाल्यानंतर पक्ष्यांना खायला द्या, पिण्यासाठी पाणी न चुकता तुम्ही न विसरता तुम्ही ठेवा. एका प्लेटमध्ये तुम्ही धान्य ठेवू शकता. पिण्यासाठी पक्ष्यांना एखादं मातीचं भांडं घेऊ शकता किंवा संक्रांतीच्या वेळेस तुमच्याकडे जे काही सुगड म्हणून पूजेला घेतलेलं मटकं असतं ते मटकंसुद्धा तुम्ही पाणी पिण्यासाठी पक्ष्यांना ठेवू शकता. जर कबूतर वगैरे तुमच्या गॅलरीमध्ये येत असतील, चिमणी येत असतील, कावळे येत असतील, जे काही पक्षी येत असतील, कोणतेही पक्षी येत असतील तरी त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. जे काही आपल्या घरामध्ये असतं, गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, नाचणी असेल, हे जे काही सगळे धान्य असतात हे धान्य तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. सोबतच तुम्ही त्यांना पिण्यासाठी पाणीसुद्धा ठेवू शकता. तुमच्या घराच्या आसपास जर कुत्री असतील तर कुत्र्यांनासुद्धा तुम्ही भाकरी खायला देऊ शकता, चपाती खायला देऊ शकता.
ते न चुकता तुम्ही करायचं आहे. किंवा जर तुमच्या घराच्या आसपास मुंग्या येत असतील, ज्या ठिकाणावरून मुंग्या निघतात त्या ठिकाणी तुम्हाला मुंग्याला सुद्धा साखर खायला देऊ शकता. असे केल्याने काय होईल की जे काही मुके जनावर आहेत ते तुम्ही दिलेले अन्नधान्य खातील आणि अन्नधान्य खाऊन झाल्यानंतर ते तुम्हाला आशीर्वाद देतील. अशा प्रकारे तुम्ही मुक्या जनावरांना जर जसे जमेल तसे तुम्ही खायला दिलं, प्यायला दिलं तर अशाने तुमच्या घरातले जे काही दोष आहेत ते दोष निघून जाण्यास मदत होईल आणि तुमच्या घरामध्ये चांगला काळ हा जो आहे तो सुरू व्हायला मदत होईल. त्यानंतरची जी पुढची गोष्ट आहे ती म्हणजे हनुमानजींचा उपवास. हनुमानजींचा उपवास आणि हनुमान चालिसेचे पठण. हनुमान चालिसेचे पठण केल्यामुळे आपल्या कुंडलीमधील, आपल्या राशीमधील जो काही दोष आहे ते दोष कमी होतात. त्याचबरोबर बघा, जे लोक मंगळवारी हनुमानांची पूजा करतात, उपासना करतात, त्यांच्यावरती हनुमान प्रसन्न होतात आणि प्रत्येक संकटामधून त्यांना मुक्त करतात. हनुमान हे बलवान आहेत, तुम्हाला माहीतच आहे. संकटमोचन म्हणून सुद्धा हनुमानजींना ओळखले जाते. त्यामुळे तुम्ही जर हनुमानजींची उपासना केली तर हनुमानजी जसे बलवान आहेत त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये जर कोणतेही संकट आले तर त्या संकटाला सामोरे जाण्यासाठी तुम्हाला बळ मिळेल आणि त्या संकटावरती तुम्ही मात करू शकाल. हनुमानजींच्या मंदिरामध्ये ज्यावेळेस तुम्ही दर्शन घ्यायला जाल त्यावेळेस तुम्हाला तिथे चमेलीचं तेलसुद्धा अर्पण करायचं आहे. हे करायला तुम्हाला विसरायचं नाहीये. चमेलीचं तेल हे हनुमानजींना अर्पण करून झाल्यानंतर त्या ठिकाणी जर तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करता आलं तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही घरी येऊन सुद्धा मोबाईलवरती लावून तुम्ही हनुमान चालिसा ऐकू शकता. पण सकाळ संध्याकाळ तुम्ही तुमच्या घरामध्ये हनुमान चालिसा नक्की ऐकत चला. असे केल्याने हनुमान चालिसाचा जो काही ध्वनी आहे तो ध्वनी तुमच्या घरामध्ये पसरल्याने आपल्या घरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाण्यास मदत होईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होईल. तुम्हाला माहीतच असेल की आपल्या घरामध्ये वाईट काळ किंवा दुःख येण्याचे जे काही मुख्य कारण आहे ते म्हणजे आपल्या घरामधील नकारात्मकता. यामुळेच हे सर्व आपल्यासोबत घडत असते. हे बघा, आपल्या आयुष्यामध्ये भरपूर लोक येत असतात, भरपूर लोक जात असतात. कोणती लोक कोणत्या उद्देशाने कोणत्या भावनेने येतात हे आपल्याला माहीत नसतं. तुमच्या मनामध्ये किती जरी चांगला विचार असला तरी समोरच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काय विचार आहेत हे तुम्ही नाही ठरवू शकत किंवा तुम्हाला कळत नाही की ज्यामुळे हे जे काही दोष आहेत ते दोष आपल्याला लागतात. वाईट नजर लागते, नजर दोष होतात. त्यामुळे असे जे काही मंत्रोच्चार असतात त्यांचे आपल्या घरामध्ये जर ध्वनी पसरला तर आपल्या घरामधील वाईट शक्ती बाहेर फेकण्यास मदत होते आणि आपल्यावरती जे काही दुःख संकट आहेत ती येणार नाहीत. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती गोष्ट म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे जिथून आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो किंवा बाहेर जातानाही आपण तिथूनच जात असतो. आपला जो मुख्य द्वार आहे तोच आपल्या घरामध्ये जे काही दुःख सुख येत असतात ना त्याला कारणीभूत असतो. तुम्हाला मी वारंवार व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की काही ठराविक तिथीला, अमावस्येला, पौर्णिमेला, मंगळवार, शुक्रवार, गुरुवार असे जे काही वार असतात त्यावेळेस तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. तो उपाय म्हणजे हा की आपला जो घराचा मुख्य उंबरठा असतो त्याला तुम्हाला हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचं लेपन करायला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, फक्त 5 मिनिटाचा वेळ लागेल.
हा तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये गोमूत्र मिसळून ते तुम्हाला उंबरठा असतो त्या उंबरठ्याला त्याचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जी काही लक्ष्मीची पावलं असतात ती लक्ष्मीची पावलं तुम्ही तुमच्या उंबरठ्याला लावू शकतात. त्यानंतर आंब्याची पानं, अशोकाची पानं यांचं तोरण बनवून सुद्धा तुम्ही मुख्यद्वाराला लावू शकता. या पद्धतीनं तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाची जर काळजी घेतली तर जो आपला घराचा मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरती तुम्हाला हळदीचं सुद्धा हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिकसुद्धा काढायचं असतं. हे तुम्हाला न चुकता ठराविक तिथीला करायचंच आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हे दररोजसुद्धा करू शकता. असे केल्याने हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत असे उपाय केल्याने आपल्यावरती जो काही वाईट काळ आहे तो वाईट काळ येत नाही आणि जरी आला तरी तो जास्त काळ आपल्या सोबत टिकणार नाही. त्यानंतर जी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुळशीची पूजा. तुळशीची पूजा बघा ही दररोज न चुकता झालीच पाहिजे. सकाळी तुळशीला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचे आहेत, अक्षता अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप लावायचा आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी ही माता लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे, त्यामुळे तुम्ही तुळशीची पूजा केल्याने तुमच्या घरामध्ये पैशांची कमतरता भासणार नाही, आर्थिक अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागणार नाही. त्यामुळे तुम्ही हे छोटे छोटे उपाय नक्कीच करत चला. जर तुम्ही हे असे केले तर असे केल्याने तुमच्यावरती माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील आणि माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल आणि आपल्या घरावरती वाईट काळ येणार नाही. त्याचबरोबर जर कुठे तुम्ही कोणत्या कामासाठी किंवा कुठल्याही कामासाठी जर तुम्ही बाहेर जात असाल आणि तुम्हाला रस्त्यामध्ये जर कोणी दिसलं तर तुम्ही अशांना ते जर भुकेलेले असतील, तहानलेले असतील तर त्यांना तुम्ही तुमच्या परीने जितकं मदत करणं शक्य होईल तितकं तुम्ही मदत करण्याचा प्रयत्न करा. त्यांना भूक लागली असेल तर त्यांना खायला द्या, तहान लागली असेल तर त्यांना पाणी द्या, पाण्याची एक बॉटल तुम्ही त्यांना घेऊन द्या. जितकी तुमच्याकडून त्यांना मदत करता येईल तितकी तुम्ही त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. अशाने तुम्हाला काय होईल की तुम्हाला दान केल्याचे पुण्य मिळेल. तुम्हाला माहीतच आहे की दानाचे पुण्य हे किती मोठे आहे. दान केल्याने आपले जे काही पितृ असतात ते पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला पितृदोष लागत नाही. दान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही इडापिडा, दुःख, संकट आहेत ते निघून जातात. दानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही दान नक्कीच करत चला. त्याचबरोबर आणखीन एक उपाय आहे, ते तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्याला तुम्हाला तुमच्या घरावरून उतारा करायचा आहे. उतारा करून झाल्यानंतर तो तुम्हाला एका काळ्या कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि तो तुम्हाला शनिवारच्या दिवशी एका कपड्यामध्ये बांधून आणि ज्या ठिकाणी तुम्ही पाणी वाहतं पाणी आहे म्हणजेच काय नदी वगैरे असेल, तलाव असेल, त्या ठिकाणी तुम्हाला ते प्रवाहित करायचं आहे. हा जो उपाय आहे तो तुम्हाला शनिवारच्या दिवशीच करायचा आहे. उताराही शनिवारच्या दिवशी करायचा आहे आणि त्याला पाण्यामध्ये प्रवाहितसुद्धा शनिवारच्याच दिवशी करायचं आहे. काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. या गोष्टी केल्या या गोष्टी केल्यामुळे ज्या काही तुमच्या घरामधील वाईट गोष्टी घडत असतात, दुःखट संकट येत असतात, घरामध्ये नकारात्मकता असेल आणि वाईट काळ चालू असेल तर तो निघून जाईल आणि तुमच्या घरातल्यांची प्रगती होण्यास मदत होईल. किंवा तुम्ही कोणतेही कार्य करायला घेतलं त्यावेळेस तुम्हाला अडथळा निर्माण होत असेल तर तो अडथळासुद्धा निर्माण होणार नाही. त्यासाठी तुम्हाला हे छोटे छोटे उपाय नक्की करायचे आहेत, त्याचा तुम्हाला भरपूर फायदा होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आपल्या घरामध्ये जेव्हा वाईट काळ सुरू होतो किंवा आपल्याला जाणवतो अशा वेळी तुम्हाला काय काय करायला पाहिजे, जे काही छोटे छोटे उपाय आहेत अगदी सोपे, त्याबद्दलची अगदी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ आहेत त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.